नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अमर रचना ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील ओवी क्रमांक 25चा खोल अर्थ समजून घेणार आहोत. जर तुम्हाला अशा आध्यात्मिक आणि प्रेरणादायी प्रवासात सहभागी व्हायचं असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, ज्ञानेश्वरी ही भगवद्गीतेवरची सर्वात मराठी भाषेतील एक अप्रतिम टीका आहे, जी संत ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी लिहिली. ही रचना केवळ ग्रंथ नाही तर एक आध्यात्मिक मार्गदर्शिका आहे, जो आपल्याला जीवनाचं खरं तत्त्वज्ञान शिकवतो. दुसरा अध्याय म्हणजे सांख्ययोग हा भगवद्गीतेचा पाया आहे. यात श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याचं अमरतत्व, कर्मयोग आणि ज्ञानयोग यांचं महत्त्व सांगतात. हा अध्याय आपल्याला प्रश्न विचारायला लावतो, आपण कोण आहोत, आपल्या कृतीत खरं उद्दिष्ट काय? जसे आपण ओवी 24मध्ये आपण पाहिलं की ज्ञान आणि विज्ञान भक्तीने विशुद्ध असतं. आता ओवी 25मध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी वैराग्य आणि विवेकाची महत्ता सांगतात. तैसे वैराग्याची शिव देखती, जे विवेकाची भाषा नेणती, ते मूर्ख केवी पावती मजे ईश्वराते. ही ओवी आपल्याला काय सांगते? संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्यांना वैराग्याची ओळख नाही आणि जे विवेकाची भाषा समजत नाही ते मूर्ख लोक ईश्वराला कसं ओळखतील? उदाहरण द्यायचं झालं तर जसं चंद्रोदयाच्या वेळी त्यांचे डोळे फुटलेले असतात, ते कावळे चंद्राला ओळखत नाही, त्याचप्रमाणे वैराग्याशिवाय आणि विवेकाशिवाय लोक परमात्म्याला ओळखू शकत नाही. वैराग्य म्हणजे संसारिक मोहापासून दूर राहणं आणि विवेक म्हणजे सत्य आणि असत्य यांचा भेद करणं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे दोन्ही नसतील ते मूर्खासारखे परमात्म्याला ओळखू शकत नाही. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात की अमर आत्मा आहे, पण वैराग्याने आणि विवेकाने त्याची ओळख होते. ही ओवी आपल्याला सांगते, खरं ज्ञान फक्त ऐकणं नव्हे तर अनुभवणं आणि समजून घेणं. वैराग्याशिवाय विवेक अपूर्ण राहतो आणि विवेकाशिवाय वैराग्य केवळ नावाचं आहे. आता रोजच्या आयुष्यात आपण रोजच्या आयुष्यातलं उदाहरण पाहूया. समजा तुम्ही ऑफिसात काम करता, सतत पैशाच्या मागे धावता, तणाव येतो कारण वैराग्य नाही. तुम्ही विचार करता ही धावपळ कशासाठी, याचं उत्तर ही ओवी देते. वैराग्याने तुम्ही समजता की सुख हा बाह्य गोष्टींमध्ये नाही तर आत्म्यात आहे. विवेकाने तुम्ही सत्य ओळखता. उदाहरणार्थ संत तुकाराम महाराज म्हणतात, वैराग्य हे जीवनाचं साधन आहे. जर तुम्ही रोज 10 मिनिटं वैराग्याचा विचार केला तर तणाव कमी होईल.
<clears throat> तुम्ही विद्यार्थी आहात आणि परीक्षेच्या दबावात आहात. तुम्ही अभ्यास करता, मन विचलित राहतं. ही ओवी सांगते, विवेकाने तुम्ही समजता की यश फक्त गुणांमध्ये नाही तर आत्मिक शांतीत आहे. वैराग्याने तुम्ही मोह सोडता आणि एकाग्रतेने मिळवतात. मी स्वतः रोज ध्यान करतो आणि ज्यात विवेक आणि वैराग्याचा अभ्यास करतो. मला शांती मिळते. तुम्ही असं काही करता का? तुमच्या आयुष्यात वैराग्य कसं लागू करतात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. संत ज्ञानेश्वर महाराजांचं जीवनच वैराग्य आणि विवेकाचं उदाहरण आहे. वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली. जेव्हा समाजाने त्यांना नाकारलं होतं तरी त्यांनी वैराग्य धारण केलं आणि विवेकाने गीतेचा अर्थ समजवला. एक प्रसंग सांगतो. आळंदीत जेव्हा त्यांनी ज्ञानेश्वरी सुरू केली तेव्हा त्यांनी म्हटलं, वैराग्यानं मी परमात्म्याला ओळखलो. ही ओवी 25वी सुद्धा त्याच वैराग्याच्या भावनेतून आली आहे. त्यांनी मूर्खासारखं न सांगता विवेकाने मार्ग दाखवला. आजच्या काळात हे भौतिक महत्त्वाचं आहे. आपण सोशल मीडियावर आणि भौतिक सुखांच्या मागे धावतो, पण वैराग्य आणि विवेकाशिवाय खरं सुख मिळत नाही. ही ओवी सांगते की मूर्खासारखं जगू नका, विवेकाने आत्मा परमात्म्याला ओळखा. तुम्ही कधी विचार केलाय का तुमच्या आयुष्यात वैराग्य कसं आणायचं? ही ओवी तुम्हाला त्या मार्गावर नेते. मित्रांनो, ज्ञानेश्वरी वाचा, वैराग्य आणि विवेकाचा अभ्यास करा. ही ओवी आपल्याला आयुष्यात कशी लागू करायची हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या अध्यायातील आणखी काही ओव्या अभ्यासू. तोपर्यंत जय हरी.